हेतू हा होता की एखाद्या TV चॅनलवरती ट्रॅव्हल शो येईल आणि लोक तो घरी बसून बघतील असं सुट्टीच्या दिवशी वगैरे. ते साध्य केलं यूट्यूबने. जे चॅनल नाही करू शकलं ते यूट्यूबने करण्यासाठी मला मदत केली. सो मी खूप खुश आहे. काळ बदलला आहे, फिरण्याचे प्रकार बदलले आहेत आणि खूप प्रयोगशील फिरता येऊ शकतं. आपणच हा प्रयत्न करून बघूया म्हणून मी युरोप ट्रिप डिझाईन केलेली आहे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, स्पेशल आहे. आपले raanvata कम्युनिटीचे 1 लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल यूट्यूबने बटन पाठवलेलं आहे, ते आधी बघूया. 1 लाख सबस्क्रायबर झाले म्हणून यूट्यूबने हे बटन पाठवलेलं आहे. तर हा रानवाटाचा यूट्यूबवरचा प्रवास फार गमतीशीर होता. त्याबद्दल मला विशेष काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. खरं तर यूट्यूबचा मला खूप जास्त फायदा झाला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि मी जो महाराष्ट्र शूट केलेला तो दाखवण्यासाठी. याचा प्रवास कसा होता एक थोडक्यात मला सांगायला आवडेल. 2012 पासून मी ट्रॅव्हल शो शूट करत होतो, किल्ले शूट करत होतो आणि एखाद्या चॅनलवरती हे सगळं येईल आणि सर्वांपर्यंत पोहोचेल असा त्याच्या मागचा हेतू होता. जवळपास सगळ्या चॅनलकडे गेलो, सगळ्या चॅनलचे उंबरठे झिजवले. हा प्रोजेक्ट होऊ शकेल का यासाठी आम्ही भरपूर धडपडलो, पण कालांतराने असं कळलं की कोणता चॅनल इंटरेस्टेड नाही आहे आमचा शो घेण्यासाठी किंवा हे कोणत्याही चॅनलवर होत नाही आहे. आम्ही प्रयत्न नाही सोडले, करत राहिलो. 2012ला सुरू केलं, 13, 14, 15, 16, 5 वर्ष हा प्रोजेक्ट आम्ही केला. जवळपास महाराष्ट्रातले 60 एक किल्ले त्याच्यामध्ये आम्ही शूट केले. या 5 वर्षात माझा प्रचंड वेळ, पैसा, माझ्या टीमचा वेळ, सगळ्यांची स्वप्न, असं बरंच काही आम्ही पणाला लावलेलं आणि समहाऊ काही वर्कआउट नाही झालं आणि ट्रॅव्हल शो येऊ नाही शकला. आणि मी पण कुठेतरी म्हटलं की थोडा ब्रेक घेऊया. त्या दरम्यान माझा शाळेतला मित्र प्रवीण, त्याचा कॉल आला आणि त्याने सहज विचारलं की तू इंटरनॅशनल ट्रिपला येतोस का, युरोपला जाऊया का फिरायला. प्रवीणचा भाऊ पंकज हा युरोपमध्ये असतो, तर त्याच्याकडे आपल्याला राहता येईल आणि आसपास फिरता येईल. तर प्रवीणच्या कॉलने मी खुश झालो आणि मी त्याला म्हटलं, अरे माझ्याकडे पासपोर्ट पण नाही आहे, तर तो म्हणाला की आजकाल हे खूप सोपं झालं पासपोर्ट काढणं वगैरे, 2-3 महिन्यात मिळून जातो, तर बघ प्रयत्न करून. आणि मग डॉक्युमेंट जमवून पासपोर्टसाठी मी फॉर्म भरला, पासपोर्ट आला आणि 2016मध्ये माझी पहिली इंटरनॅशनल ट्रिप झाली, ती पण युरोपमध्ये. आणि त्या ट्रिपची हायलाईट अशी की प्रवीण हा एका मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये तेव्हा जॉब करायचा, त्यामुळे आम्हाला त्या 5 स्टार हॉटेलचे युरोपमधले स्टे फ्री मिळाले होते. सो हा हायलाईट होता त्या ट्रिपचा. आणि अशा पद्धतीने माझ्या इंटरनॅशनल ट्रिपची सुरुवात झाली. त्यानंतर किल्ले फिरणं, सह्याद्री फिरणं आणि नवा देश फिरणं असे नवे उद्योग सुरू झाले माझे. त्यानंतर मी काही ट्रिप्स केल्या. मग वाटलं की आपण सोलो बॅकपॅकिंग करूया, एकट्याने फिरायला बाहेर पडूया. सो माझी पहिली ट्रिप होती व्हिएतनाम, ज्याच्यामध्ये मी 40 दिवस एकटा फिरलो. त्यानंतर मी पुन्हा युरोपला गेलो एकटा. स्कॅन्डिनेव्हिया, डेन्मार्क, नॉर्वे, स्वीडन सारखे देश मी एकट्याने फिरलो 35 दिवस. वेगवेगळे देश फिरण्याची चटक मला लागली आणि जवळपास मी महिनाभर जातो एखाद्या देशात आणि फिरून येतो. आणि असे जवळपास 14 देश माझे फिरून झाले. 2020मध्ये अचानक लॉकडाऊन लागलं आणि सगळी कामं थांबली आमची. माझ्याकडे काही कमर्शियल शूट्स होते, काही कंपनींची कामं होती, सगळी थांबली. महिनाभर लॉकडाऊनचा गेल्यानंतर लॉकडाऊन थोडं शिथिल झालं. त्यानंतर अमित आला स्टुडिओवरती आणि आम्ही पुन्हा एकदा जे रिलीज केलेलं नाही आणि जे पडून आहे ते आपण यूट्यूबवर टाकूया का असा विचार झाला आणि आम्ही सुरुवात केली व्हिएतनामच्या व्हिडिओपासून. महाराष्ट्र देशा ही सिरीज लॉन्च करायचं ठरलं. त्यावेळी अजून एक एडिटर आला होता, भूषण माने. सो त्याने हरिश्चंद्रगडचे काही एपिसोड एडिट करायला घेतलेले. जे 2012ला शूट झाला हरिश्चंद्रगड, तो आम्ही 2020 की 21मध्ये रिलीज केला. त्याला प्रचंड प्रमाणात रिस्पॉन्स मिळाला, लोकांना ते आवडलं. जे किल्ले शूट केले आहेत, जसे ज्या प्रकारे शूट केले आहेत ते लोकांना आवडले आणि त्याला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. आणि यूट्यूबचे सबस्क्रायबर पण झपाट्याने वाढायला लागले. तर म्हणजे 20,000वरनं 80,000 असे काही महिन्यांमध्ये जाताना मी बघितले. तर हा खूप इंटरेस्टिंग प्रवास होता. ह्या लॉकडाऊनमध्ये मी केलेला आणखी एक उद्योग म्हणजे कॅम्पसाईट. एका माळरानावर कॅम्पसाईट उभी केली आणि ती कॅम्पसाईट कशी बनते आहे किंवा त्याची डेव्हलपमेंट हे सगळं वेळोवेळी फोटो व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करत राहिलो. यूट्यूबवरती जवळपास त्याचे 30 व्लॉग्स बनवले आहेत. यूट्यूबबद्दल बरेचसे संभ्रम आहेत किंवा असे बरेचसे किस्से घडले, त्यातला एक सांगावं असं वाटतं. मी मागे मेंबरशिप सुरू केलेली यूट्यूबची, साधारण 29 रुपये पर महिना असं त्याचं स्वरूप होतं. आणि काही महिन्यांपूर्वी 1 लाख सबस्क्रायबर झाले. तर माझ्या आईला असं वाटलं की 1 लाख लोकांनी ते सबस्क्रिप्शन घेतलं 29 रुपयाने आणि मी महिन्याला 29 लाख कमवतोय, आणि आई खुश होती. सो मला कमाल वाटली. यूट्यूबबद्दल काय वाटेल कोणाला, आणि अशा गमती जमती फार आहेत. तर ह्या रिलेटेड म्हणजे यूट्यूब मी जवळपास आता 10 वर्ष यूट्यूब चॅनल चालवतोय, तर या रिलेटेड यूट्यूबचा कोर्स पण मी डिझाईन केलेला आहे, YouTube content creation course, ज्याच्यामध्ये व्लॉगिंग, डॉक्युमेंटरी आणि यूट्यूबबद्दलच्या सगळ्या गोष्टी मी त्यात इन केलेल्या आहेत. खरं तर एक मोठा कोर्स आहे फिल्म मेकिंगचा, त्याचे मी 2 पार्ट पाडले आहेत. एक पार्ट आहे फिक्शन आणि नॉन फिक्शन. सो फिक्शन म्हणजे शॉर्ट फिल्म्स आणि ॲक्टिंग रिलेटेड ज्या सगळ्या फिल्म्स बनतात त्याचा एक वेगळा कोर्स शॉर्ट फिल्मचा, आणि यूट्यूबचा डॉक्युमेंटरीचा एक वेगळा कोर्स. असे हे 2 वेगळे कोर्स ह्या वर्षी मी पहिल्यांदा प्रयत्न करून बघतोय की हे कसं ह्याला रिस्पॉन्स येतोय आणि कदाचित हे मी दरवर्षी करेन. तर कोर्सबद्दल थोडक्यात, मी फोटोग्राफी शिकवतो, फिल्म मेकिंग शिकवतो. तो ह्या आत्ताच्या उन्हाळ्यात मे महिन्यामध्ये बऱ्याचशा बॅचेस आहेत, त्याबद्दल थोडक्यात सांगतो जाता जाता. फोटोग्राफीची बॅच आत्ता जस्ट एप्रिल महिन्यात 62वी बॅच झाली आणि मी पुन्हा एकदा मला तो आनंद मिळाला. फोटोग्राफी शिकवणं 8 दिवसांचा कोर्स होता आणि मी खूप एन्जॉय केलं ते. आणि आता मेमध्ये अजून 2 बॅचेस आहेत, तर 14 मे ते 24 मे अशी एक 2 आठवड्यांची बॅच आहे आणि एक संडे टू संडे बॅच आहे जी 19 मे पासून सुरुवात होते, जी 2 महिने चालेल. ह्या वर्षातल्या शेवटच्या 2 फोटोग्राफी बॅचेस आहेत. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की जॉईन व्हा. क्लासेस ठाण्यामध्ये आहेत. हा उन्हाळा मी साधारण ठाण्यात असेन आणि फोटोग्राफी, फिल्म मेकिंग अशा सगळ्या बॅचेस कंडक्ट करेन आणि पावसाची वाट बघणार आहे. सो नक्की जॉईन व्हा या तुम्हाला आवडत्या कोर्समध्ये, आवडत्या बॅचमध्ये. हा होता एक छोटासा व्हिडिओ ज्यात यूट्यूबचं बटन मला दाखवायचं होतं आणि गमतीशीर काही आठवणी सांगायच्या होत्या की मी कसा अडकलेलो आणि माझा यूट्यूबमुळे मला कशी मदत झाली माझे अडकलेले प्रोजेक्ट्स बाहेर काढायला, तुमच्यापर्यंत पोहोचवायला. आणि नक्कीच यूट्यूब हा माझ्यासाठी खूप आनंददायी अनुभव आहे, फायद्याचा अनुभव आहे. तुमच्यापर्यंत घरोघरी पोहोचणं याचा एक खूप छान मला यूट्यूबने मार्ग दाखवला. हेतू हा होता की एखाद्या TV चॅनलवरती ट्रॅव्हल शो येईल आणि लोक तो घरी बसून बघतील असं सुट्टीच्या दिवशी वगैरे. ते साध्य केलं यूट्यूबने. सो मी बरीच वर्ष दर रविवारी सकाळी 10 वाजता व्हिडिओ टाकायचो आणि मला आजही बरीच जण सांगतात की अरे आम्हाला सवय झाली होती आणि आम्ही सगळे घरी एकत्र जमून तो ट्रॅव्हल शो, किल्ला, माहितीपट असं बघायचो.
सो येस, जे चॅनल नाही करू शकलं ते यूट्यूबने करण्यासाठी मला मदत केली. सो मी खूप खुश आहे आणि ही खुशी वाढत चालली आहे, लाखभरांपर्यंत पोचली आहे, म्हणून हे यूट्यूबने silver play button पाठवलं हे सांगायला मी इथे आलो. कदाचित मी पावसाळ्यात पुन्हा एकदा महाराष्ट्र दाखवायला बाहेर पडेन किंवा मी पुन्हा प्रयत्न करेन की जर मला टीम मिळाली, मला आवडेल हे पुन्हा एकदा करायला, पुन्हा एकदा जगायला. सो बघूया कसं काय घडतंय. आणखी एक महत्त्वाचं, मी युरोप ट्रिप अनाऊन्स केलेली आहे की इतकी वर्ष फिरल्यानंतर मला असं वाटलं की आपण ट्रिप अरेंज करून बघूया, लोकांना सोबत फिरायला घेऊन जाऊया. आणि मी एक पहिली युरोप ट्रिप अरेंज केलेली आहे सप्टेंबरमध्ये. त्याच्यासाठी किती पैसे लागणार आहेत किंवा त्याचं पॅकेजेस काय असणार आहेत किंवा काय, या सगळ्याची शोधाशोध चालली आहे. सगळं फायनल करतोय मी आणि सगळी जुळवाजुळव चालली आहे. कदाचित 1-2 आठवड्यात मी लॉन्च करू शकेन. तर मी खूप एक्सायटेड आहे नव्या प्रयोगांसाठी. काळ बदलला आहे, फिरण्याचे प्रकार बदलले आहेत आणि खूप प्रयोगशील फिरता येऊ शकतं हे मला लोकांसोबत ट्राय करायचं आहे किंवा लोकांना याचा फ्लेवर द्यायचा आहे की फिरण्याचे किती प्रकार असू शकतील. रसिक प्रेक्षकांचे विशेष आभार. आपली raanvata community आता 1 लाख लोकांपर्यंत पोचलेली आहे आणि माझा असा प्रयत्न राहील की अशाच पद्धतीने चांगल्या चांगल्या गोष्टी मी बनवेन आणि तुमच्यासमोर आणेन आणि त्यातनं तुम्हाला निसर्ग आनंद देण्याचा प्रयत्न करेन. Thank you.